जरा मागे शांत. आपल्या सर्वांना आता दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आजची पत्रकार परिषद जी आहे ती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 11 वर्षामध्ये भारत देशासाठी आणि भारतीयांसाठी, भारतामध्ये राहणारे भारतीय आणि जगभर जे आपल्या भारतातून लोकं गेलेली आहेत त्यांच्यासाठी जे काम केलेलं आहे हे आपण सर्वच मान्य कराल की अतिशय उल्लेखनीय, अभूतपूर्व असं काम झालेलं आहे. आणि विकसित भारताचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जनतेची, गोरगरिबांची सेवा करण्याचं उद्दिष्ट कायम लक्षात ठेवून प्रत्येक कृती या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आपल्याला खरं तर एका प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून गेल्या 11 वर्षाचा जो अतिशय वेगळा ऐतिहासिक प्रवास आहे ते सांगणं काही शक्य होणार नाही, आपणही मान्य कराल. परंतु प्रमुख काही मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर आवर्जून मांडायचे होते. 11 वर्षाचा हा जो इतिहास आहे सुवर्ण अक्षरामध्ये खरं तर पुढच्या काळामध्ये नक्की लिहिला जाईल, कारण या 11 वर्षामध्ये आधीच्या तुलनेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय, अभूतपूर्व अशी प्रगती झालेली आहे. आणि आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडिया असे वेगवेगळे जे मंत्र दिले गेले, संकल्प से सिद्धी, म्हणजे फक्त एखादा विषय किंवा विचार मांडायचा नाही तर प्रत्यक्षात कृतीच्या माध्यमातून ते उद्दिष्ट आहे ते पूर्ण करायचं, हे अनेक उदाहरणं आपल्या सर्वांच्या समोर आहेत. तंत्रज्ञानाचा अतिशय योग्य असा वापर करून विकासाला गती देण्याचं, पारदर्शकता आणण्याचं मोठं काम झालेलं आहे. गरिबांच्या विकासावरती मी आधी सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष देण्यात आलेलं आहे. सरकार म्हणजे शासन करण्यासाठी नसून सेवा करण्यासाठी आहे या भावनेतून हे गेले 11 वर्ष काम झालेलं आहे. आणि सुशासन ही आपल्या देशाची संस्कृती आहे हे ब्रीदवाक्य मनात ठेवून काम केलं जात आहे. आपल्याला आवर्जून सांगण्यासारखा अजून एक मुद्दा असा आहे की आधीच्या UPAच्या काळामध्ये 10 वर्षात साधारण 1 लाख कोटी रुपये आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाले होते आणि त्या तुलनेत मोदी साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून तेवढ्याच कालावधीत 10 वर्षामध्ये दसपटीने म्हणजे जवळजवळ 10 लाख कोटी रुपये महाराष्ट्र राज्याला मिळालेले आहेत. आणि स्वाभाविकपणे ही जी प्रचंड रक्कम आपल्याला मिळाली त्याचा फायदा आपल्या धाराशिव जिल्ह्याला देखील निश्चितपणे झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले नॅशनल हायवेचे रस्ते असतील, आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले घरकुल असतील, पाण्याच्या योजना असतील, शौचालय असतील, गॅसचा विषय आपल्या सर्वांना माहिती आहे, रेल्वेच्या बाबतीत होत असलेलं काम आहे, त्या सर्व गोष्टींचा आपल्याला जिल्हावासियांना देखील प्रचंड फायदा झालेला आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये गेल्या साधारण 5 वर्षामध्येच जवळजवळ 2000 कोटी, खरीप 2020 ते खरीप 2024 या 4 वर्षातच जवळजवळ 2000 कोटी रुपये नुकसान भरपाई आपल्या शेतकऱ्यांना मिळाली आहे. काही विषय आता कोर्टात आहेत, बाकी आपल्याला कल्पना आहे. आपल्या भागामध्ये प्रधानमंत्री जी PMEGP entrepreneurship employment generation scheme जी आहे, रोजगार निर्मिती योजना, त्याच्यातून 1500पेक्षा जास्त मुलांना स्वतःचा रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, उद्योग व्यवसायासाठी आवर्जून असा निधी जो आहे तो मिळालेला आहे. प्रधानमंत्री जी किसान सन्मान योजना आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यात साधारण 2,37,800 शेतकऱ्यांना जवळजवळ 1000 कोटी रुपये मिळालेले आहेत. त्यामुळे आपल्या या पूर्ण परिसरात स्वाभाविकपणे आधीच्या तुलनेमध्ये निधी आणि मदत ही वेगवेगळ्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे. हे देखील आपल्याला मला आवर्जून या निमित्ताने सांगायचं होतं. वेगवेगळे विषय हाताळण्यामध्ये आपल्याला या 11 वर्षामध्ये जे यश मिळालं आहे, मग 370 सारखा विषय असेल, वेगवेगळ्या जनतेच्या ज्या भावना आहेत त्या योग्य पद्धतीने मार्गी लावण्यासाठीचे जे विषय आहेत ते देखील आवर्जून या सरकारने कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न केले. राम मंदिराचा विषय असेल, काशी विश्वनाथ कॉरिडॉरचा विषय असेल आणि देशभरामध्ये जे अस्मितेचे विषय आहेत ते मार्गी लावण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम झालेलं आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून, DBTच्या माध्यमातून शासनाकडनं आम जनतेला जी काही मदत मिळते अति थेट पोचवण्याची प्रक्रिया देखील तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ प्रत्येक फ्रंटवरती प्रचंड प्रमाणात काम झालेलं आहे. मेडिकल कॉलेजेस असतील, एम्ससारखे प्रीमियर इन्स्टिट्यूट असतील किंवा IIMs असतील, IITs असतील, प्रचंड प्रमाणामध्ये गेल्या 11 वर्षामध्ये त्याची संख्या वाढलेली आहे. आपल्याला जन आरोग्य योजना जशी महाराष्ट्रात आहे तसं आयुष्यमान भारतच्या माध्यमातून देशभर आता करोडो कुटुंबांना याची मदत झालेली आहे. 5 लाखापर्यंतचा वैद्यकीय सेवेचा फायदा देण्याची ही अभूतपूर्व योजना, जगातली सगळ्यात मोठी मेडिकल इन्शुरन्सची योजना देखील या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आणि आजच्या या प्रेसच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हीच विनंती आहे की हे सर्व विषय जे आहेत ते आपण योग्य पद्धतीने जनतेपर्यंत मांडावे. आपल्याला हे देखील इथे आवर्जून सांगण्यासारखं आहे की लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये 33% महिलांना आरक्षण देण्याचा जो मुद्दा होता, अनेक वर्षांपासून चर्चा होती, परंतु प्रत्यक्षात ते करण्याची भूमिका ही या सरकारने घेतली आणि 2029पासनं हे कार्यान्वित करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याची आपल्या सर्वांना कल्पना आहेच. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून देशभरामध्ये 4 करोडपेक्षा जास्त घरकुल जे आहेत ते बांधण्यात आलेले आहेत. हर घर जल जो विषय आहे त्याच्या अनुषंगाने जवळजवळ 15 कोटी घरांपर्यंत नळाचं कनेक्शन, जल कनेक्शन जे आहे ते आवर्जून देण्यात आलेलं आहे. जे SC प्रवर्गासाठीचा आयोग होतं त्याला पहिल्यांदाच संविधानिक दर्जा देण्याचं काम जे आहे ते याच सरकारने केलं. आणि गेल्या आठवड्यात नाही मला वाटतं 2 दिवसापूर्वी कालच्याच ह्याच्या कॅबिनेटमध्ये आपल्या राज्यात देखील जो मागासवर्ग आयोग आहे त्याला संविधानिक दर्जा देण्याच्या बाबतीतला महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर हे सर्व विषय जे आहेत ते खूप मोठ्या संख्येने आहेत. आपल्याला एक नोट नक्कीच आम्ही देऊ आणि विनंती हीच आहे की हे 11 वर्ष जे प्रभावी आणि ऐतिहासिक काम झालं आहे ते आवर्जून जनतेपर्यंत आपण पोचवावं. आणि माझं जनतेला आपल्या माध्यमातून आव्हान आहे की हे सर्व ज्या वेगवेगळ्या योजना आहेत प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या लोकांना स्वतःच्या पायावरती उभं राहता यावं, आरोग्याचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, शौचालयाच्या बाबतीत आपण बोललो, गॅस कनेक्शनचं बोललो आणि महत्त्वाचं म्हणजे आता विकसित भारत आणि आपली आता पाचवी सगळ्यात मोठी आर्थिक महासत्ता जी आहे त्याच्यावरनं चौथ्या स्थानावरती जाण्याकडे आपली वाटचाल चालली आहे आणि स्वाभाविकपणे आपला पुढचा टप्पा आहे तो तिसऱ्या स्थानावरती जाणं. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेला बळकटी मिळत असताना आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी मागे राहण्याचं काही कारणच नाही आहे. या योजनांची माहिती घेऊन त्याचा योग्य लाभ घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून मी करू इच्छितो. आपल्या जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलण्याची जबाबदारी देखील मोठी आहे. आकांक्षित जिल्हा म्हणून आपल्या जिल्ह्याला जे एक वेगळं स्थान दिलं त्याच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आता आपल्याला कार्यान्वित करणं शक्य होतं आहे. टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल, जे मेडिकल कॉलेज सुरू होत नव्हतं त्याचा विषय असेल, रेल्वेचा मुद्दा असेल आणि वेगवेगळ्या माध्यमातून इथल्या धाराशिवमधल्या शेतकऱ्यांना त्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल. परवा आपण कांद्याच्या बाबतीत बोललो, त्याच्यात देखील केंद्र सरकार, डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जी ते आपल्याला त्याच्यात सहकार्य करतायत इरेडिएशनच्या युनिटसाठी आणि 2 लाख टनाचं आताचं जे नियोजन आहे कोल्ड स्टोरेजचं, त्याच्यामध्ये थेट केंद्र सरकार आणि मोदी साहेबांच्या अंतर्गत असलेलं मंत्रालय काम करतं आहे. तर आपल्या जिल्ह्याचा आर्थिक चेहरामोहरा बदलण्याच्या अनुषंगाने जी कामं चालली आहेत त्या बाबतीत देखील आपण जनतेपर्यंत माहिती पोचवावी अशी आवर्जून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.
यामध्ये जिल्ह्याला एकूण किती रक्कम मिळाली या 11
कुठला तो मुद्दा मला वाटतं काय म्हटलं?
वर्षात आपल्या जिल्ह्याला एकूण किती रक्कम मिळाली?
मी एक्झॅक्ट रक्कम तशी सांगू शकणार नाही, परंतु जे आपल्याला मिळालं आहे त्याची माहिती आपल्याला आवर्जून आज देतो, म्हणजे ती मग आपल्याला योग्य पद्धतीने छापता येईल. नॅशनल हायवे किती किलोमीटर, किती हजार कोटी, आता रेल्वेचं तर काम चालू आहे, रेल्वेच्या स्टेशनचं आपण बघितलं जे आता नूतनीकरण केलेलं आहे, ही महत्त्वाची कामं आहेत. आणि बाकी मग इतर तेवढीच महत्त्वाची जी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, मोठं काम आहे, जलजीवन मिशनच्या माध्यमातून चालू असलेलं काम आहे, आपलं महावितरणला RDSSच्या माध्यमातून जो निधी केंद्र सरकारकडनं मिळतो आहे, असे वेगवेगळे पैलू आहेत. प्रत्येक विषयाच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये प्रत्येक क्षेत्रात, आता क्रीडा क्षेत्र असेल, इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढे मोठे मेडल्स पदक जे आहेत एवढ्या मोठ्या संख्येने पहिल्यांदाच होऊ शकलं. का झालं? कारण मोदी साहेबांनी त्या विषयाकडे आवर्जून लक्ष दिलं. शौचालयासारखा विषय जरी लहान वाटत असला तरी किती मोठा आणि महत्त्वाचा आहे. माता भगिनींच्या अनुषंगाने त्या विषयाला योग्य महत्त्व देऊन नुसतं चर्चा न करता प्रत्यक्षात निधी उपलब्ध करून जे देशभर शौचालय उपलब्ध केले त्याचा मोठा इम्पॅक्ट जो आहे अगदी स्वास्थ्याच्या अनुषंगाने सुद्धा प्रचंड मोठा त्याचा फायदा जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे हे सर्व वेगवेगळे विषय आहेत आणि खास करून आपल्या जिल्ह्याशी संबंधित जे विषय आहेत ते आवर्जून आपण हायलाईट करावे अशी विनंती आहे. काय?
प्रत्यक्ष रोजगार निर्मिती म्हणजे किंवा रोजगार निर्मितीसाठी काय प्रयत्न होणार आहे? केंद्र सरकारचे प्रकल्प धाराशिव जिल्ह्यामध्ये येणार आहे किंवा तसं काही सुरू आहे?
आपल्याला आता जी मदत मिळते खास करून टेक्निकल टेक्स्टाईल पार्कच्या अनुषंगाने, टेक्निकल टेक्स्टाईल हा विषय 2019मध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाजनादेश यात्रेच्या दरम्यान आपल्या धाराशिवमध्ये आल्यानंतर मुख्यमंत्री असताना अनाऊन्स केला होता. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की आम्ही चर्चा केल्यानंतर इमर्जिंग सेक्टर म्हणजे ज्याला प्रचंड पुढच्या काळामध्ये स्कोप आहे असं सेक्टर कुठलं याची चर्चा झाल्यानंतर टेक्निकल टेक्स्टाईल हा विषय पुढे आला होता. नंतरच्या काळामध्ये जे घडलं आपल्या जिल्ह्यात आपल्याला माहिती आहे, परंतु देश स्तरावरती नॅशनल टेक्निकल टेक्स्टाईल मिशन हे एस्टॅब्लिश करण्यात आलेलं आहे आणि त्याला मोठं बजेट देखील दिलं आहे. आपल्याकडे आता ज्या कंपन्या येऊ इच्छितात, ज्यांच्याशी आता चर्चा चालली आहे, त्यांना देखील केंद्र सरकारच्या नॅशनल टेक्निकल टेक्स्टाईल मिशनच्या माध्यमातून नक्की मदत होणार आहे. PLI नावाची स्कीम आहे, प्रोडक्टिव्हिटी लिंक्ड इन्सेंटिव्स, म्हणजे जेवढं प्रोडक्शन कंपन्या करतील तेवढं त्यांना टॅक्सेशन आणि इतर सुविधा केंद्र सरकार देतं. आपल्या जिल्ह्यामध्ये आता जर एखाद्याने गुंतवणूक केली तर PSI package scheme of इन्सेंटिव्सच्या माध्यमातून गुंतवणूक केल्याच्या 100% SGSTचा परतावा आहे. परंतु आता आपलं नियोजन असं चाललं आहे की धाराशिवमध्ये 100% नाही तर 150% परतावा मिळावा. म्हणजे मी 1 कोटीचा जर प्रकल्प टाकला तर मला 1.5 कोटीचा परतावा 10 वर्षामध्ये जो काही टॅक्स मी भरतो स्टेट GST 1.5 कोटी मला परत मिळणार आहे. जे मोठे युनिट यायला तयार आहेत त्यांना जमीन अतिशय स्वस्त दरामध्ये देणं, विजेच्या बाबतीमध्ये त्यांना काही सवलत देणं आणि विजेच्या बाबतीमध्ये सोलरसाठी त्यांना काही वेगळी प्रोव्हिजन करणं, असे वेगवेगळे मुद्दे आहेत.
आणि PMEGP, CMEGP तुमचा जो प्रश्न होता, एक्झॅक्ट संख्या क्वांटिफाय करणं कठीण आहे, परंतु आता जवळजवळ 6 MIDCचे प्रकल्प आपण कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. काही ठिकाणी काही अडचणी येत आहेत, परंतु माझी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षभरामध्ये मूर्त स्वरूप मिळेल. टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचं काम आता सुरू झालेलं आहे आणि या महिनाअखेर किंवा पुढच्या महिन्यात राऊंड टेबल कॉन्फरन्स होणं अपेक्षित आहे. त्याला मुख्यमंत्री महोदय स्वतः उपस्थित राहतील आणि जगातल्या साधारण देशातल्या आणि जगातल्या ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांना आपण तिथे आमंत्रित करतो आहे.
दादा, आपण सांगितलं की नाही, सकारात्मक सांगितलं की 11 वर्षामध्ये मोदी सरकारने केलं, परंतु 11 वर्षामध्ये रोजगार निर्मिती देशामध्ये काय झाली नाही. 80 कोटी लोकांना अन्नधान्य विकत घेण्याची शक्य राहिलेलं नाही. तर रोजगार निर्मितीसाठी काय प्रयत्न झाले? दुसरा एक मुद्दा, गॅसच्या संदर्भात बोलला, त्यांनी सबसिडी पूर्ण बंद केले.
नाही, मी दोन गोष्टी स्पष्टपणे सांगू इच्छितो. आपण जे पहिल्यांदा बोलला, रोजगार निर्मिती हा जो विषय आहे, आता मी संख्या तुम्हाला सांगू शकत नाही, पण ज्या अर्थी प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक गुंतवणूक देशात येते बाहेरून, गुंतवणूक कधी करतील लोक, त्यांना कधी परतावा मिळत असेल तर. परतावा कधी मिळतो? तो पैसा जेव्हा काम करतो तेव्हा, आणि पैसा काम करण्यासाठी लोकं लागतच असतात. आपल्याकडे गडकरी साहेबांच्या माध्यमातून जी रस्त्याची कामं होत आहेत त्याची जर आपण साधारण किंमत ह्याचा विचार केला, कामाचं स्वरूप लक्षात घेतलं, प्रचंड प्रमाणामध्ये तिथे रोजगार निर्मिती आहे. ज्या फॅक्टरीज येत आहेत आपल्याकडे, खास करून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात थेट जी परकीय गुंतवणूक आहे प्रचंड प्रमाणात ती महाराष्ट्रात येते आणि अनेक ठिकाणी रोजगार निर्मितीला प्रचंड वाव आहे. मी फिगर सांगू शकत नाही, परंतु आपण जर बरोबर आला तर नवीन फॅक्टरीज, नवीन जिथे रोजगार निर्मिती होती ती मी आपल्याला सांगेन. पलीकडे जाऊन मी सांगतो की जर्मनीसारखा देश आहे, इस्रायलसारखा देश आहे, जे आता भारत देशातनं ट्रेंड मॅनपॉवर मागत आहे. जर्मनीला तर जवळजवळ 4 लाख लोकं लागणार आहेत, फक्त ट्रेनिंग देऊन पाठवा म्हणतायत. जपानबरोबर आपली चर्चा चालली आहे, जॅपनीज लोकं पण म्हणतायत तुम्ही ट्रेन करून आम्हाला लोकं द्या, त्यांचा पगार जो आहे तो दर महिन्याला काही लाखांमध्ये जाणार आहे. त्याच्याबद्दलसुद्धा आपलं नियोजन चालूच आहे. तुमचा दुसरा प्रश्न काय होता? गॅसच्या बाबतीमध्ये. गॅसचे कसं आहे, दोन वेगवेगळे विषय आहेत. किमतीच्याबद्दल मी जरा 1 मिनिट बोलणार नाही, परंतु गॅस वापरल्यामुळे जे कोट्यावधी गॅस उपलब्ध कनेक्शन करून दिले त्याच्यामुळे स्वास्थ्य संबंधित जो प्रचंड फायदा झालेला आहे त्याचा देखील निश्चित विचार आपण जरी नाही केला तरी ज्या माता भगिनी आहेत त्या नक्कीच करतात, हे मला आवर्जून सांगायचं आहे. सबसिडीच्या बाबतीतलं फिगर माझ्याकडे आत्ता उपलब्ध नाही आहे, पण तुम्हाला उपलब्ध करून देईन मी.
बंद झाले त्या संदर्भात.
त्याच्याबद्दल मी आत्ता लगेच नाही सांगू शकणार, पण माहिती घेऊन बोलतो मी.
आकांक्षित जिल्हा म्हणून दरवर्षी नीती आयोगाकडनं काही वेगळा निधी मिळत असतो आणि परफॉर्मन्स जर चांगला असला तर मग पारितोषिक टाईप एक्स्ट्रा निधी मिळतो. पण त्याच्या पलीकडे जाऊन आकांक्षित जिल्हा असल्यामुळे केंद्र सरकारचे जे काही निकष आहेत, वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत, त्याच्यामध्ये थोडा बदल करून आपल्याला मदत करण्याची भूमिका ही केंद्र सरकारची असते.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार वेगवेगळ्या योजना घेतात, त्यांचे पॅरामीटर्स आहेत, त्यांचे पॅरामीटर्स आहेत, कुठल्या जिल्ह्यात काय करावं, सुधारणा झाली आहे का?
काय म्हणा? हां हां
तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुधारणा झाली आहे का आणि आगामी किती काळ धाराशिव जिल्हा आकांक्षित आहे किंवा किती वर्ष आकांक्षित आहे, बाहेर किती वर्ष लागतील?
आता कॉन्सेप्ट जो आहे तो हाही विषय एकदा परत एकदा मी क्लिअर करतो. आकांक्षित जिल्ह्याचं व्याख्या करत असताना कदाचित पर कॅपिटा इन्कम बघितलं गेलं. दरडोई उत्पन्न जे आहे ते कशावरती आधारित असतं? आपल्यासारख्या जिल्ह्यामध्ये ते कृषी उत्पन्नावरती आधारित असतं. आणि आपल्या जिल्ह्याचं उत्पन्न जे प्रचंड वाढलं, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी जे काम केलं त्याच्यामुळे पावसाचं पाणी जे वाहून जायचं दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये ते पाणी आपल्या जिल्ह्यात आता अडायला लागलं. जे साखर कारखाने झालेत किंवा गूळ पावडरचे युनिट झालेत ते सर्व ऊस उत्पादित व्हायला लागला म्हणून झाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या घरामध्ये आपल्या जिल्ह्यात आता पैसे यायला लागले, हे पहिलं वास्तव आहे. दुसरी बाब काय आहे की दरडोई उत्पन्न वाढवायचं म्हटलं तर अजून शाश्वत पाणी कसं मिळेल? तर कृष्णा खोऱ्याच्या पाण्याचा विषय आपल्याला माहिती आहे. याच्या पलीकडे जाऊन आपण इंडस्ट्री आणि टुरिझमवर फोकस करतोय. एकीकडे मी सांगितल्याप्रमाणे 5-6 MIDC, तामळवाडीला काही अडचणी यायला लागल्यात तर तिथल्या बांधवांना आपण सांगितलं की जमीन आपल्याला द्यायची नसेल तर आपण तो प्रकल्प पूर्ण मसलाला आणि माळुंब्रा आणि मसला त्या भागामध्ये करू, म्हणजे उद्योजकांना हायवेवर जमीन मिळेल आणि कमी किमतीत मिळेल, त्यामुळे त्यांचा नक्कीच फायदा होईल. पण आता 1200 एकरवरती आपण तिथे जो तारा प्रकल्प करतोय त्याच्यामध्ये कदाचित ही MIDC पण येईल. 2-3 हजार एकर जमीन अजून आपल्याकडे उपलब्ध आहे, तिथे सोलरचे प्रकल्प आणि आपला कॉम्प्रेस्ड बायोगॅस CBG त्याचे प्रकल्प आपण हाती घेतोय. ह्या दोन्ही प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यावरती भर राहणार आहे. मग आपल्या होर्टी मोर्ट्याला एक MIDC आहे, वडगावच्या MIDCचं आता प्लॅनिंग चाललं आहे, तिथे काही शेतकऱ्यांचा काही विरोध होता, तेवढी जमीन आपण सोडून देतो आहे. पण तिथे प्लॅनिंग करून आपण जे छोटे मध्यम काय सूक्ष्म लघु आणि मध्यम प्रकल्प आहेत त्यांचं MSME park करतो आहे. आणि इतर बरेच उद्योजक मला भेटलेत ज्यांना वडगावमध्ये गुंतवणूक करायची आहे. चौडगावचं तर आपण बोललोच, त्याच्या व्यतिरिक्त वाशी आणि कदाचित ढोकी आणि कळंबमध्ये देखील आपलं नियोजन चाललं आहे. टुरिझम पर्यटन, धार्मिक पर्यटन आणि बाकीचं, तर त्याच्या अनुषंगाने एक तर आपला विषय जो आहे तो स्पष्टपणे आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसर आहे, नळदुर्ग आहे, आई येडेश्वरीचं मंदिर आणि येरमाळा आहे, तेरचा विषय आहे, येडशीचं अभयारण्य आहे. टुरिझम म्हणजे आपल्या भागातल्या मुलांना मुलींना स्वतःचे उद्योग व्यवसाय मिळू शकतील, स्वतः सुरू करता येऊ शकतील अशी संधी आपण उपलब्ध करून देतो आहे. तर दरडोई उत्पन्नावरती भर आहे आणि हे सगळं करताना जसं राज्य सरकारची मदत होती आहे तसं प्रत्येक योजनेत केंद्र सरकार देखील आपल्याला ताकदीने मदत करते आणि येणाऱ्या काळात केंद्र सरकार राज्य सरकारची पूर्ण मदत घेऊनच आपण पुढे जाणार आहोत.
किती वर्ष काय अंदाजे किती वर्ष लागते?
नाही नाही कशाला
5 वर्ष, 7 वर्ष.
आणि सगळे प्रत्येक विषयाला वेगवेगळे टप्पे आहेत. आता उदाहरण म्हणजे आपलं कृष्णा खोऱ्याचं जे पाणी येणार आहे या पावसाळ्यामध्ये ते येणं अपेक्षित आहे, ते रामदऱ्यापर्यंत येईल. रामदऱ्यापर्यंत येत असताना काही तलाव आपल्याला भरून घेता येतील. पुढच्या टप्प्यामध्ये पुढच्या वर्षी रामदऱ्याच्या पुढचं काम सुरू होईल उमरग्यापर्यंतचं, म्हणजे कदाचित अजून एक वर्षामध्ये उमरग्यापर्यंत ते पाणी जे आहे ते पोचायला सुरुवात होईल. बाजूला भूमपरंडा, वाशी, कळंब आणि धाराशिवचं जे काम आहे ते देखील चालू आहे. कदाचित 2-1 वर्षामध्ये ते पाणी उपलब्ध होईल. आई तुळजाभवानीचं मंदिर त्याचं काम तर आपण पुढच्या 3 महिन्यामध्ये सुरू करायचं नियोजन केलं आहे. त्याला आपण 3 वर्षाचा पिरियड देतो आहे, म्हणजे रामदऱ्याच्या तिथल्या डेव्हलपमेंटपासून सगळंच. आता तारा प्रकल्प जो आहे साधारण 6 महिन्यामध्ये प्रत्यक्षात तिथे काम सुरू होईल. टेक्निकल टेक्स्टाईलचं तर प्रत्यक्षात सुरू झालं आहे, त्यामुळे डिफाईन करणं की अमुक वर्षात किंवा अमुक महिन्यात हे होईल असं मी सांगू शकणार नाही, परंतु कामं युद्ध पातळीवरती आहेत. सध्या आपल्या जिल्ह्यातले 33 प्रकल्प आपण ऐरणीवरती घेतलेत आणि 33 प्रकल्पावरती दर 15 दिवसाला जिल्हाधिकारी महोदय जे आहेत ते आढावा घेणार आहेत. प्रत्येक प्रकल्पाला ॲडिशनल कलेक्टर किंवा डेप्युटी कलेक्टरांची जबाबदारी आपण निश्चित केली आहे आणि त्याच्यावरती काम चालू आहे.
दादा, आपल्या बसस्थानक आहे ते दीर्घकालीन असतं, म्हणजे समजा आपण 50 वर्ष
माझी एक विनंती आहे, प्रेस जी आहे ती 11 वर्ष
नाही नाही विकासा संदर्भात आहे ते, तर ते कमीत कमी 50 वर्ष तर त्याला परत होणार नाही. तर ते आज केलं नाही तर ते महिन्याच्या आतमध्ये ते गळती लागते त्याला, 3 महिन्याच्या आतमध्ये गळती लागते.
त्या बाबतीत पाहिजे तर आपण पाहणी करून घेऊ. आणि तुळजापूरचं जसं केलं ना, इंजिनियर काही बाकीचे बांधव होते, पाहणी करून चेकलिस्ट केली कुठे गळती आहे, कशामुळे आहे, आणि ते कामं कंप्लीट करून घ्यायला आपण वेळ दिला. वॉटरप्रूफिंगच्या बाबतीत वगैरे काही विषय असतील तर ते निश्चितपणे आपण दुरुस्त करायला लावू. हो, चांगला मुद्दा आपण उपस्थित केला. स्किल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये आपण सिम्बायोसिस स्किल्स युनिव्हर्सिटी जी आहे त्यांच्याबरोबर टायअप केलं आहे आणि तुळजापूर आणि धाराशिव दोन्ही ठिकाणी हे कौशल्य विकासाच्या अनुषंगाने ते सॅटेलाईट सेंटर उभे करतायत. इथे ट्रेनिंग देऊन त्या मुलांना थेट नोकरी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी सिम्बायोसिस घेते आहे. प्रसाद योजनेमध्ये जे कॉम्पोनंट आहेत ते आपलं बाकीचं काम झाल्यानंतर लागणार आहेत. त्यांचं साईनेज किंवा हे तुम्ही जर ती योजना वाचली तर तुमच्या लक्षात येईल की तिथनं जे आपल्याला अपेक्षित आहे ते नंतरचं काम आहे. आपल्याला काही ते सध्या करण्याची आवश्यकता वाटत नाही आहे. आत्ता पहिलं हे सिव्हिल स्ट्रक्चर जे आहेत, जे रस्ते करायचे आहेत, बिल्डिंग बांधायचे आहेत, त्याच्यावरती पहिलं भर देऊ आपण. एकदा ते झालं की मग प्रसादमधले जे कॉम्पोनंट आहेत ते आपल्याला वापरता येतील, त्याची काही अडचण नाही आहे. आणि तो निधी जो आहे तो साधारण 101 कोटी अपेक्षित आहे आपल्याला.
सांगतो.
आणि कुठला मुद्दा राहिला का एकदा बघून.
नाही, ते देश पातळीवर हे अभियान चालू आहे ते सांगा. हे अभियान संकल्प सिद्धी त्याच्यामध्ये.
महाराष्ट्र योजना पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे.
कुठली?
महाराष्ट्र योजना परंतु आपल्या इथे केवळ जागा मिळत नाही.
हां,
पूर्ण मराठवाड्यात चालू आहे. फक्त धाराशिव जिल्हाच, फक्त जिल्ह्यात एकही योजना चालू नाही महाराष्ट्रात. ती लोक म्हणजे महाराष्ट्र लोक जुलै 2024 मध्ये येऊन कलेक्टरला भेटले, त्यावेळेस ओमराजे साहेब होते कलेक्टर, तरी काही दाद दिली नाही. आपली भेट घेतली त्यांनी जुलै 24 मध्ये, तरी लोकप्रतिनिधींनी भेट घेतली, पण कुणी त्यांना प्रतिसाद दिला.
आपण एक काम करू, प्रेस झाल्यानंतर ना म्हाडाचे जे कोण प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलूया, महाराष्ट्राचे प्रमुख आहेत त्यांना बोलू, त्यांना नेमकं काय अडचण आहे ते विचारू. समारोप करताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, संकल्प से सिद्धी म्हणजे एखादा संकल्प करून तो अचीव करायचा, या अनुषंगाने देशभर भारतीय जनता पार्टी हे अभियान राबवते आहे. 11 वर्षामध्ये ज्या पद्धतीने एखादा विषय मांडला गेला आणि मागे लागून तो विषय जो आहे तो आपण मान्य करून घेतला. ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये खरं मी वेगळं सांगण्याची गरज नाही, पण दोन मुद्दे मी सांगेन. आपल्या भारत देशाची ताकद काय आहे हे आता जगाला स्पष्टपणे कळालं. कोणीही येऊन काही केलं तर आपण गप्प बसत नाही. आतंकवादी हमला जर झाला तर ज्यांनी केला, करायला लावला, त्यांच्या देशात जाऊन जे करणं गरजेचं आहे ते आपण करून दाखवलं. त्यातला दुसरा भाग हा आहे की बऱ्यापैकी